सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून मी नामदेव तात्याबा धायगुडक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुर बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मुख्यमंत्री सर पुढे, सरजी पुढे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक मिळालेली वरुर बुद्रुक शाळा आपल्यासमोर सादर करत आहे शाळेने राबवलेल्या उपक्रमाविषयी. शाळेमध्ये दोन हजार एकवीसला मुख्याध्यापक आणि सर्वांच्या सहकार्याने अशा प्रकारची I C T lab तयार केलेली होती. विद्यार्थी अशा पद्धतीने तिचा वापर करायचे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करता यायला लागला. शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत ते घुले सर, हे स्वतः सर्व ऑनलाईन कामकाज करतात. आजचा जो आपला विषय आहे तो आहे शालेय नेतृत्व आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण. या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आम्ही दर महिन्याला पालकांच्या वर्गवार सभा घेत असतो. विद्यार्थ्यांच्या वाचनासाठी दर शनिवारी वाचन चळवळ राबवत असतो आणि यासाठी पुण्यावरून आम्हाला एक संस्था निसर्गरंग नावाची पुरवणी देते आणि त्या पुरवणीचं आम्ही सामूहिक वाचन करतो. त्याचप्रमाणे शिक्षक सुद्धा या वाचनामध्ये सहभागी होत असतात. शाळेमध्ये जिओ नेट आहे, सर्व वर्गांमध्ये वायफाय आहे आणि चार वर्षापूर्वी शाळेला काही उपद्रव व्हायचा त्यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी स्वतः सी सी टी व्ही बसवला आणि सर रात्री जर कोणी शाळेकडे आलं तर त्याच्यावर बोलून तुम्ही शाळेत काय करता, या ठिकाणी कशासाठी आलात, अशा पद्धतीने आता शाळेकडे काही येत नाही, कुणी येत नाही. लोकसहभागातून जार मिळवलेले आहेत, हे आर ओ मशीन मिळवलेले आहेत आणि हे आर ओ जार सगळं बाहेर राहिलं तरी सुद्धा कुणीही हात लावत नाही. शाळेमध्ये सॅनिटरी पॅडची व्यवस्था केलेली आहे. चोवीस तास विद्यार्थ्यांना शौचालयाला हात धुण्याला रनिंग वॉटरची व्यवस्था आहे. शाळेने चोवीस तास वीज उपलब्ध करण्यासाठी भारत फोर्ज कंपनीकडून सोलर सिस्टीम मिळवलेली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळवण्यासाठी आम्ही बक्षीस देतो. ही मुलगी इस्रो सहलीसाठी, जी जिल्हा परिषद अहिल्यानगर दरवर्षी एक परीक्षा घेऊन इस्रोसाठी सहल आयोजित करत असते, त्यासाठी तिची निवड झालेली आहे. या आम्ही एका विखेचं एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलसाठी एक सामंजस्य करार केलेला आहे आणि ते हॉस्पिटल दरवर्षी येऊन शाळेतील विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करते. शाळेमध्ये आम्ही एक सिक रूम बनवलेला आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला अनकम्फर्टेबल वाटलं तर त्या ठिकाणी त्याला थांबवलं जातं.
त्या यानंतर जे आम्ही वाचन प्रकल्प राबवलेला आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही एक वही स्वतंत्र तयार केलेली आहे आणि त्या वहीमध्ये विद्यार्थी आपल्या प-, प्रतिक्रिया नोंदवून ठेवतात, काय वाचलं, कशाविषयी वाचलं ते लिहितात. अहिल्यानगर जिल्हा परिषद एक उपक्रम राबवते आहे आणि त्या उपक्रमाचं नाव आहे मिशन आरंभ. हा मिशन आरंभ उपक्रम राज्य सरकारने पण स्वीकारलेला आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषद दर महिन्याला एक मिशन आरंभची इयत्ता पाचवी, आठवी आणि दुसरी, तिसरी, चौथी सर्व, सर्व वर्गांची एक महिन्याला परीक्षा घेते आणि परीक्षा घेतल्यानंतर त्याच्या उत्तरपत्रिका त्या पालकांना दाखवल्या जातात. या आपण पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांचं आम्ही विश्लेषण करतो आणि जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर त्या उत्तरपत्रिका उपलब्ध होतात. काही पालक त्या उत्तरपत्रिका, अ, स्वतः वेबसाईटला पाहतात, पण जे पालक पाहत नाहीत त्यांना आम्ही त्या उत्तरपत्रिका दाखवतो आणि त्याचं प्रश्नवाईज विश्लेषण करतो आणि वर्गातील कोणत्या घटकामध्ये विद्यार्थी जास्तीत जास्त मागं आहे त्या घटकावर पुन्हा पुन्हा सराव घेतला जातो. यानंतर आम्ही विद्यार्थ्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या शोधतो आणि त्याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो. आम्ही त्यांच्यासाठी ही दप्तरं, अ, सहयोग संस्था फाउंडेशन पुणे यांच्याकडून दप्तरं मिळवलेली आहेत. वा लेखन साहित्य सर्व गोरगरीब कष्टकरी, अ, शेतकऱ्यांची मुलं आहेत, या त्यांच्यासाठी आम्ही लेखन साहित्य सुद्धा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो आहोत. या शाळेमध्ये आम्ही बालस्नेही विज्ञान क्लब सादर केलेला आहे. या अंतर्गत एक वार्षिक एक विज्ञान मेळावा आयोजित करतो. त्याचप्रमाणे शाळेमध्ये आम्ही आनंद बाजार, अ, घेत असतो. यातूनही विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आणि विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक कौशल्याची या ठिकाणी देवाणघेवाण होते. शाळेमध्ये आम्ही दरवर्षी शाळा प्रवेशोत्सव साजरा करत असतो. ही यावर्षीचा शाळा प्रवेशोत्सव आहे. माननीय आमदार मोनिकाताई राजळे, गट शिक्षण अधिकारी शैलजा राऊळ, गावचे सरपंच, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये दरवर्षी अशा पद्धतीचा उपक्रम आम्ही सादर करत असतो. अत्यंत सुंदर असं चाललेलं असतानाच याच वर्षी एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला महापूर आला आणि ह्या महापुराने वर्गखोल्यामध्ये आठ फूट उंच पाणी शिरलं आणि आठ फूट उंच पाणी शिरलेलं असताना शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इमामभाई पठाण आणि एक आमचे उपाध्यापक अजय सुसलादे हे तिघजण ऑफिसमध्ये शिरले आणि त्यांनी ऑफिसमध्ये शिरून जे आपलं जे जनरल रजिस्टर आहे एक नंबरचं ते डोक्यावर घेतलं, परंतु ते जोपर्यंत बाहेर जात होते तोपर्यंत कमरे इतकं पाणी होतं आणि बाहेर जाईपर्यंत इथपर्यंत पाणी आलं. जोपर्यंत ज्यावेळेस इथपर्यंत पाणी आलं त्यावेळेस एक भला मोठा साप त्या पाण्यातून वाहत होता. आमच्या हेडसरांनी तो साप असा पाण्यातून बाजूला हाकलला आणि शाळेचं जनरल रजिस्टर वाचवलं. बाकीचे जे आहे ते आता यानंतर सर पुढे यानंतर आम्ही गावातल्या लोकांना, व्यवस्थापन समितीला आणि सर्व शिक्षकांनी अशा पद्धतीने एका एका वर्गातून एक एक ट्रॅक्टर गाळ काढला. आम्ही स्वतः सुद्धा शिक्षक, सर्व शिक्षिका, आमच्या शिक्षिका भगिनी असे मोठमोठाले गमिले उचलायचे. मी म्हणायचो, अहो तुम्ही इतकं मोठं उचलू नका. आणि आमचं हे फेसबुकला पोस्ट बघितल्या आणि आमच्या एक शिक्षिका मनीषा साबळे नावाच्या मॅडमनी आम्हाला फोन केला, सर आम्ही मी तुम्हाला मदत करू इच्छिते. मला वाटलं ते देतील काहीतरी दोन तीन हजार रुपये पोरांना वह्या पुस्तकांना, तर त्यांनी तीस हजार रुपये आमच्या शाळेच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले. आणि त्यानंतर मी एक आव्हानात्मक पोस्ट तयार केली आणि फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाला टाकली की आता पाऊस थांबलेला आहे, पूर ओसरलेला आहे, परंतु जे पुराचं पाणी जे होतं ते गावात सुद्धा शिरलेलं होतं. आणि म्हणलं की पुस्तकामध्ये आपण शिकलो होतो की मोडला होता कडा, परंतु आता लढ म्हणा, परंतु आता लढ, आता आमची लढायची तयारी आहे, पण या गोरगरिबाचं शिक्षण थांबता कामा नये. यांना शिक्षणाच्या शिक्षण सुरू करण्याची गरज आहे. जर कोणाला यांना मदत करायची असेल तर तशी संधी उपलब्ध आहे. आणि या पोस्टला भरभरून असा आम्हाला प्रतिसाद भेटला. सचिन ढवळे फाउंडेशन पुणेने आम्हाला एकशे पंचवीस किट आणि पंचवीस हजार रुपयाचा चेक दिला. वारजेच्या एका शाळेने आमची बातमी पाहिली आणि त्या तिथल्या प्रिन्सिपलने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करून वीस हजार रुपयाची, म्हणजे मुलांच्या खाऊतल्या पैशातले वीस हजार रुपयाची पुस्तकं आम्हाला दिली. ही आमची सगळी लॅब पाण्यात गेलेली आहे. या आमच्या बी डी ओ मॅडम आहेत, सोनल शाह मॅडम आणि गट शिक्षणाधिकारी, त्यांनी येऊन पाहिलं, त्यांनी आम्हाला एक लॅपटॉप दिला. आम्हाला इन्फोसिस कंपनीने यावर्षी आता एक चार आठ दिवसापूर्वी हे दहा कॉम्प्युटर दिलेले आहेत. ज्या या, या एक तांदळी नावाची शाळा आहे पुणे जिल्हा परिषदमध्ये, तिथल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की तुमचे जे विद्यार्थी बांधव आहेत ते अडचणीत आहेत, त्या मुलांनी त्यांच्या खाऊच्या पैशातून आम्हाला अकरा हजार रुपये ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समितीने इथं आणून दिलेले आहेत. एक शिवदुर्ग प्रतिष्ठान आहे, त्यांनी आम्हाला घड्याळ बस्तर पट्टे आणून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मुंबईचं एक फॅन्ड्री फाउंडेशन आहे, फक्त सोशल नेटवर्क पाहून आम्हाला त्यांनी दोनशे दप्तरं आणि दोनशे किट जवळजवळ ऐंशी हजार रुपयाचं साहित्य.